रामलिंग महिला उन्नती बहुउद्देशीय सामाजिक संस्था व मानव विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पत्रकार तेजस फडके यांच्या मातोश्री मंगल फडके यांना रामलिंग महिला उन्नती बहुउद्देशीय सामाजिक संस्था व मानव विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने राजमाता जिजाऊ पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शिरूर पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक सुजाता पाटील, रामलिंग महिला उन्नती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा राणी कर्डिले, मानव विकास परिषदेचे maharashtra प्रदेशाध्यक्ष संदीप कुटे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सुजाता पाटील, गोपनीय पोलीस अंमलदार राजेंद्र गोपाळे, पोलीस अंमलदार शंकर चव्हाण, महिला समुपदेशक योगिता गुंड, जिल्हा परिषद सदस्य कोमल वाखारे, नगरसेविका मनीषा कालेवार, rashtrawadi लीगल सेलचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र खांडरे, मानव विकास परिषदेचे प्रदेशाध्यक्ष संदीप कुटे, कायदे सल्लागार मीना गवारे, महिला जिल्हा मार्गदर्शक शशिकला काळे, हबप रामदास महाराज फडके, डॉक्टर वैशाली साखरे, पत्रकार किरण पिंगळे, वैशाली वांगर, विभावरी देव, सुवर्ण सोनवणे, दीपाली आमरे, श्रुतिका झामरे, शीतल शर्मा, सीमा कारकुड, नंदा गायकवाड, शाळेच्या मुख्याध्यापिका नंदिनी शिर्के तसेच शिक्षकवृंद यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षिका मांजरे यांनी केले, तर आभार राणी कर्डिले यांनी मानले. प्रतिनिधी गणेश बोरगे, Samajsheel News, रामलिंग, शिरूर.